देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची घेतली शपथ. जालन्यात भाजप कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा. कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत केला आनंद साजरा. आज दिनांक पाच गुरुवार रोजी साडेपाच वाजेच्या सुमारास मुंबई येथील आझाद मैदानावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. याचा आनंदोत्सव म्हणून सायंकाळी सात वाजेच्या सुमारास जालन्यात बसस्टँड परिसरामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा के- केला. यावेळी कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीस व भाजपच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केल्या. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना भाजपचे नेते राजेश राऊत म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांनी शपथ घेतली असल्याने जल्लोष साजरा करण्यात येत आहे. यावेळी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज जल्लोष साजरा करण्यात आला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांचे आवडते नेते मग आज त्यांनी मुख्यमंत्री पदाची या ठिकाणी शपथ घेतली. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे माननीय एकनाथराव शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादीचे अजितदादा पवार साहेब आज महायुतीच्या तर्फे यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. एक मोठा विजय या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या महायुतीचा झालेला आहे. आम्ही माननीय माजी केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या नेतृत्वाखाली आज जालना जिल्ह्यातर्फे आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करीत आहोत.
काय नाव आपलं?
राजेश रामभाऊ राऊत, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे निमंत्रित सदस्य तथा या शहराचा माजी उपनगराध्यक्ष.